पडला, इतरही ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान आहे, पूर परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना तात्काळ काही मदत मिळेल का? पंचनामे काय?
प्रामुख्याने पश्चिम विदर्भामध्ये वाशिम, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, अमरावती जिल्हा आणि बुलढाणा आणि अकोल्याचा काही भाग, या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. चार लाख हेक्टरच्या वर पिकाचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे पंचनामे होतील, परंतु काही ठिकाणी शेती खरडून निघाल्या आहेत, ज्या ठिकाणी जनावरं काही वित्तहानी झाली आहे. तातडीनं जिल्हाधिकाऱ्याच्या अकाउंटमध्ये जे आमचे आपत्ती व्यवस्थापनाचे निधी असतं, तर जिल्हाधिकाऱ्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आहे की तातडीनं पैसे विड्रॉ करा आणि तातडीची मदत या सर्व घरमालकांना, ज्यांचे घरं वाहून गेले, ज्यांना N D R F, S D R एफच्या टीमच्या माध्यमातून रेस्क्यू करायला लागलं, त्या सर्वांना मदत मिळाली पाहिजे, याकरता मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आहे. आजच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा संपूर्ण रिपोर्ट सादर होणार आहे. तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावर पूर्ण चर्चा होईल. परंतु जे आता स्टँडर्ड नॉर्म्स आहे त्याप्रमाणे मदत द्यायला सांगितली आहे. अजून काही यापेक्षा जास्त काही करता येईल का याबद्दल मंत्रिमंडळात चर्चा होईल.
सामनामधून तुमच्या विभागावर आणि गृह विभागावर टीका करण्यात आली की एका तहसीलदारांनी भावना व्यक्त केल्या तर त्यांना निलंबन केलं, परंतु भ्रष्टाचार बोकाळलेला आहे गृह विभागानेच महसूल विभागाचं म्हणतात.
नाही, त्यांनी समजून घेतलं पाहिजे सामनाच्या संपादकांनी. कारवाई करता काही प्रश्न येत नाही, पण क्वासी ज्युडिशियली सीटवर जिथे आपण न्याय दंडाधिकारी बसलेलो आहोत त्या सीटवर बसून सेंड ऑफ सादर सेंड ऑफ करणे तो केला पाहिजे, त्याच्या भावना व्यक्त केल्या पाहिजे, एखादा मोठा हॉलमध्ये केला पाहिजे, त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम केला तरी अडचण नाही. पण ज्या पद्धतीचा रिलीव्ह झाल्यावर पुन्हा वापस येऊन त्याच सीटवर बसणे, म्हणजे एखादा अधिकारी रिलीव्ह झाला पुन्हा वापस आले त्याच सीटवर बसले, तसा अधिकार त्या सीटवर रिलीव्ह झाल्यामुळे गेलेला आहे. पण क्वासी ज्युडिशियल सीटवर बसून, न्यायदंडाधिकाऱ्याच्या सीटवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीचा शो करणे आणि सोशल मीडियावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी करणे, उलट त्यांनी केलेल्या चांगल्या कामाच्या, तहसीलदारांनी चांगलं काम केलं त्या कामाच्या चांगल्या क्लिप्स तयार करून सोशल मीडियावर टाकल्या असत्या तर अजून चांगलं झालं असतं. परंतु न्यायदंडाधिकाऱ्याच्या सीटवर बसून, म्हणजे उद्या मी न्यायदंडाधिकाऱ्याच्या सीटवर, मी कधी क्वासी ज्युडिशियल माझ्याकडे अपील आहे, तिथे बसून जर मी गाणे म्हणायला लागलो, ऑर्केस्ट्रा करायला लागलो, तर ते काही महाराष्ट्राच्या प्रशासकीय यंत्रणेला योग्य नाही आहे, म्हणून कारवाई केलेली आहे आणि त्यांचं स्पष्टीकरण जे काही येईल त्यावर पुढचा विचार करू.
अ, निवडणूक आयुक्तांवर महाभियोग खटला विरोधक आणण्याच्या तयारीत आहे.
नाही तर हे नौटंकी आहे. त्यांना हे माहिती आहे की निवडणूक आयोगाने संपूर्ण विषयाचं विश्लेषण केलेलं आहे आणि खरं तर ही पद्धती नाही आहे. निवडणूक आयोगावर त्यांच्या कार्यक्षमतेवर, कार्यपद्धतीवर ज्या पद्धतीने आक्षेप घेतला जातो आहे तो आक्षेप काही योग्य नाही आहे. पण झोपेचं सोंग घेतलेला आहे. राहुल गांधीला किती त्या ठिकाणी उठवायचा प्रयत्न करा ते उठणार नाही. झोपेचं सोंग घेतलेलं आहे आणि निवडणूक आयोगावर बोलून आपला पक्ष वाचवण्याचं काम, आपली पार्टी वाचवण्याचं काम हे राहुल गांधी करतायत.
विजय वडेट्टीवार यांच्या घरी तुम्ही सांत्वनपर भेट दिलेली आहे आता.
माननीय महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या मातोश्री निघून गेल्यात. मी त्यांच्याकडे आज सकाळी जाऊन आलो. शेवटी आई ही आपल्या जीवनात फार महत्त्वाचं स्थान आहे. आई गेल्याचं दुःख हे आपल्या परिवाराला फार मोठं असतं. वडेट्टीवार जी दुःखात आहेत त्यांना मी सांत्वना दिल्या आहेत आणि त्या दुःखातून ते बाहेर पडोत अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. छत्तीस पैकी पंधरा जे जिल्हे आहेत ते रेड किंवा ऑरेंज अलर्टवरती आहेत.
त्या सर्व जिल्ह्यामध्ये S D R F, N D R F आणि आमचा जिल्हा प्रशासन, कलेक्टर आणि टीम, आमच्या तहसीलदार पंच टीम पूर्ण पूर्ण वेळ लक्ष देऊन आहे. सर्व विभागांनी त्याच्यामध्ये लक्ष टाकलेलं आहे. मी स्वतः लक्ष टाकलेलं आहे. आमचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांचंही लक्ष आहे. आमचे मदत पुनर्वसन मंत्र्यांचं लक्ष आहे आणि खास करून माननीय मुख्यमंत्री या सर्व विषयाला त्यांच्या वॉर रूममध्ये मॉनिटर करतायत.
Thank you भाऊ.
Thank you.